तुम्हाला दाखवतो बघा चप्पलचं दुकान. एक बूट द्यावा माझ्या हातात एक चांगला.
मी देतो काढून.
हां द्या त्या हातातलं द्या, एक दाखवतो.
कसला दुकान? दुकान कोणतं आहे?
हे घ्या की.
दुकान कोणतं? इकडे कसं
ते मला द्यावं हे.
हे बघा अशा पद्धतीचे बूट आहेत इथं. पूर्ण चमड्यानं बनलेला बूट आहे. बघा दिसतंय काय?
दोघं बेच नाही, दोघं बेच नाही, दोघं बेच नाही. दुकान माझं आहे, दोघं बेच नाही बा. आणि दादाला बेच नाही बा.
हे बघा
माझं समजं दुकान आहे. नाही कोण म्हणलं दादाला विचारू.
चाकूर ता चाकूरमध्ये आहे दुकान.
पप्पा न बाप्पा हट.
पूर्ण चमड्याने बनलेले आहे ते बघा हे बूट.
दादा चप्पल
फरक आहे की ह्याच्यात ह्याच्यात
कोणता रोड आहे भैया हे?
चांगली.
फरक आहे की ह्याच्यात?
दादा चप्पल चांगली.
ओ भैया कोणता रोड म्हणतात?
ते सत्यसाई रोड.
हां सत्यसाई तर म्हणून का मग सत्यसाई रोड आहे. सत्यसाईला जाण्याच्या कॅम्पच्या बाजूला दुकान आहे बघा हे. अशा पद्धतीने बूट आहेत चमड्याचे बघा हे.
फरक आहे बरं. म्हणजे हे क्वालिटी वाटलं.
सत्यसाई रोड चाकूर. हे अशा पद्धतीने चमड्याचे बुटं असतात इथं.
तेच म्हणलं तुम्हाला घ्या म्हणलं चांगलं आहे. ते पण चांगलं आहे.
चप्पल बुटं सर्व प्रकारचे.
तेवढा कटमध्ये जमते का तुम्हाला पळायला? हा? देऊ का त्याच्यामध्ये दुसरा?
दाखव. चामडाच राहावा.
थोड्या मिनिटामध्ये येते, थोड्या मिनिटामध्ये येते.
प्रणाम. एवढा वेळ लागला वाटलं नव्हतं.
का अमोलने चप्पल खरेदी केलेली आहे.
आणि काय
आता लाईट लागेल तेव्हा मी किती व्हिडिओ केले होते, लाईट नव्हती.
मग त्याच्या पुढे काय ते
पूर्ण चमड्यापासून बनवलेले आहे ते बघा बुटं. हे काही बघा वेगवेगळ्या पद्धतीचे सर हर नमुन्याचे डिझाईन भेटेल तुम्हाला. हे बघा बूट. हे बघता का नवीन शूज. हे लेडीज आहे का भैया सर दादा? हो काही हो काही
कोणते? तिने आहे आपल्या इथे,
आपले आपलेच पायाला येते.
लेडीज नाही.
हां
जेंट्स आहे.
ते कितीला आहे?
सहाशे रुपये.
सहाशे. अमोल असल्यामध्ये घ्या.
आता तिथं दिला मी हा देतो मला संदीपला पुन्हा आणून. काय भाऊ प्राईस?
ते सहाशे रुपये.
बघा बुट बघा हे.
वीस रुपये कमी द्यायला पाहिजे.
तसं मग मग काय तर आमचा मान पान काय हे लागेल दुकानामध्ये हे असं बरोबर नाही कडे एवढं.
जास्त सांगायला गेल्यावर तुम्हाला अगोदर मी आधीच रेट काय पण होलसेलच्या रेटमध्ये सांगतो
नंबर एक होलसेल दरामध्ये बूट चप्पल दिले जातात. हे बघा बूट बघा, नंबर एक पद्धतीने बूट आहेत.
एवढं
हे बघा, पूर्ण
नाही नाही
आम्हाला पेट्रोल लागले त्या
चमडा आहे. बूट बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे नंबर एक क्वालिटीचे बूट आहेत इथं बघा.
देता का?
हे
जाणं येणं म्हणलं की चारशे रुपयाचं पेट्रोल आहे. आता त्या रेटवरून बघा आता.
हम्म गाडी गाडी स्टँड.
नंबर एक कंपनीचे बूट, चमड्यापासून बनवलेले बूट आहेत हे बघा.
सात रुपयाचं
येण्या गेले मोठं आले आहे.
म्हणलं डॅशिंग बूट पीस दिसते पायात.
येण्या गेले
हे तसलेच तर ते असेच करा, पण प्राईज मध्ये सांगावं लागते बरोबर.
लुकला लुकला एक भारी दिसलाय.
ये ना काढले म्हणे त्याला.
बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बघा, बुटाचे दुकान आहे चाकूरला, सत्यसाई रोड आहे, चाकूरला आलोय मी. बघा बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे बुटं बघा. हे
आता मला तिथे.
हे बघा, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे बुटं, हे पूर्ण चमड्यापासून बनवलेले आहे ते बघा. व्हिडिओ बघा कसा वाटला कमेंट करून सांगा आणि संपर्क करा. आणि इथं चाकूरला चप्पल बूट खरेदी करण्यासाठी या मित्रांनो, नक्की योग्य दरामध्ये मिळतो चप्पल, गॅरंटेड पूर्ण प्युअर चमड्याचा बूट
कमी जास्त काय
चप्पल लय भारी
पाहिजे असेल बूट, चप्पल पाहिजे असेल चप्पल, हे का बघा, हे
पावसामध्ये काही
काय काय होत नाही, तुम्ही एकदा वापरा.
नंबर एक पद्धतीचे.
पावसाळ्यामध्ये चमड्याला जरा हे राहतं, उन्हाळ्यामध्ये चांगलं राहतं.
नाही हो, ते हवाई सोल लावलो काय खराब होत.
तू तू क्वालिटीचं नको सांगू, क्वालिटी आहे म्हणून शेतपर्यंत आला आम्ही.
हम्म हो का उदगीर म्हणायचं
तू प्राईसचं सांग फक्त.
अहो कुठून म्हणायचं असं गमजा घेऊन.
हे बघ, पुढच्या महिन्यात येणार दिवाळीला, तिथे घेऊन जाणार मी.
आहे. त्याच्यामध्ये का देतो.
हां,
हीच आहे हा.
ते सांग मग आता व्यवस्थित लाव.
हीच आहे.
नाराज करू नका, लागू नका.
नाही नाही खरं इमानदार मी तर हो का या हजार अकराशे रुपये.
काय रील स्टार चालू केले हो.
हो, यो हीच आहे पांढऱ्या यो.
हो का इकडे बघा, त्या सी आर पी कोण कोण येऊ लागला मला बी एम अकरा नंबर.